घनसावंगी तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मजुरी करून पोट भरणाऱ्या आणि उरलेल्या पैशात तीन मुलांचा जबाबदारी सांभाळणाऱ्या तालुक्यातील कार्ला येथील मीनाताई गवळी यांचं घर अतिवृष्टीत उद्ध्वस्त झालं. पतीच्या अकाली जाण्यानं त्या एकट्याच मजुरी करून आपल्या तीन मुलांसोबत राहतात. अतिवृष्टीत त्यांचं मातीचं घर कोसळलं आणि त्यांचा संसार उघड्यावर आला. या संकटात त्यांच्यासोबत सतीश घाटगे खंबीरपणे उभे राहिले. त्यांचा संसार पुन्हा उभा करण्यासाठी सतीश घाटगे यांनी कार्ला गावात येऊन त्यांना धीर दिला. आपली बहीण मानून पडलेलं घर बांधून देण्यासाठी त्यांना आर्थिक मदत केली. तसेच याच गावातील शकुंतला दिलीप कावळे यांचं देखील घर अतिवृष्टीत पडलं. त्यांनाही सतीश घाटगे यांनी घर पुन्हा उभं करण्यासाठी आर्थिक मदत केली. या मदतीबद्दल गावकऱ्यांनी आणि बाधित कुटुंबांनी सतीश घाटगे यांचे आभार मानलेत. प्रतिनिधी संतोष तळपे, NTV news Marathi, Ghansawangi.